सरपंच तुम्ही ठरवतो द्या कसा दिलाय
हा, दिले पाहिजे ना कागदपत्र दिले पाहिजे.
आज देतो, उद्या
कसा दिलाय आणि
मी काय
देतो, परवा देतो असं
कुठून दिला.
म्हणतो, सरपंचाची काही चूक असेल ना तर आम्ही शंभर टक्के सरपंचावर
त्यांनी.
आणि
हा
सुद्धा निशाणा करू.
त्या ठरावावर सरपंच हे घेताना कोणाची परवानगी घेतली आणि कुठल्या, आता याला सर्वे नंबर आहे, बरोबर आहे, इरिगेशन आलं तर सर्वे नंबर आहे का नाही?
हो.
आहे ना,
मग त्या सर त्याला काही पाठपुरावे जोडलेत का सरपंच या ठरावाला? तेवढ्यासाठी मी सरपंचाला म्हणलं मला द्या.
ऐका ना, आता हा रस्ता करून द्यायला तुमची काय हरकत आहे का? उद्या तुमच्यावर जर काय अन्याय, ऐका तर खरं, उद्या तुमच्यावर जो काय अन्याय झाला तुम्ही म्हणता ना, समजा याचा फरक ठरावाचा भाग एक वेळेस आपण बाजूला ठेवू, पण तुम्ही म्हणताय की आता हे आमचा सर्व नंबर आहे किंवा याच्या हे, तर त्या का शासकीय कागदपत्रांसाठी आम्ही तुम्हाला मदत करू सगळे पत्रकार.
नाही नाही काहीच नाही हरकत, काहीच नाही आता. ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल चालेल.
ठीक आहे. आता काय अडचण आहे तुम्हाला?
मला तुम्ही
आता आमची अडचण काहीच नाही, त्यांनी तर रस्ता करून घ्या आणि उद्या
हम्म.
नाही नाही
काय असेल ते आम्ही
हा, पण
मला काय
सरपंच त्यांचा विषय तो आम्हीच काढलाय.
तिथं आता तो चर खणलाय, तो कोणी खणलाय? ठीक आहे, म्हणजे आता तो चर बुजून द्यायला तुम्ही तयार आहात.
कारण त्याचं त्याचं त्याचंच
ऐक हा
हम्म.
कारण काय आहे का हा रस्ता धुवून जाणार आहे, हा रस्ता धुवलाय त्याच्यानंतर आम्ही तो चर खाणलाय.
नाही नाही तो तो रस्ता एक तर धुवून जातो. हे पर्यटक काय करतात, पर्यटक इथं नाही नाही
कारण याच्यावरून गाडी आली, एखादी गाडी आली ती गेली वाहून, म्हणजे ते
हा, म्हणजे हा टेक्निकली बरोबर आहे, तुमचा मुद्दा बरोबर आहे.
ऐकून तर घ्या, पर्यटक इथं या इथं गाड्या लावतात आणि सगळे
बरोबर आहे का नाही? त्याच्यासाठी आम्ही तो रस्ता खाणलाय, बाकी काहीच नाही प्रॉब्लेम.
बरं ठीक आहे, ऐका, आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे.
घाणकचरा करतात.
तुम्ही फक्त तो चर बुजवा आणि यांना रस्ता करून द्या. आणि तुम्हाला ज्या अडचणी आहेत त्या जुन्नरला या, माझा नंबर देतो तुम्हाला, तुमच्याशी मी त्या सविस्तर बोलेल त्या अडचणी.
दोन मिनिटं माझा ऐका, तो चर आता तुम्ही गाडी बिडी तुमचं येऊ द्या आणि ह्या भराव करून घ्या, तो चर राहू द्या, उद्या तुम्ही बुजून घ्या.
बोला बोला. हम्म.
सरपंच उद्या येतील, काय म्हणतील ते त्याच्यावर होईल, सगळं क्लिअर होईल आणि नंतर तो क्लिअर
हा सरपंच येतील
ऐका ना, जी तुम्हाला ग्रामसभा करायची ना ती तुम्ही नंतर करा
करून टाका.
नाही नाही ग्रामसभा नाही,
आता.
नाही सरपंच काय बोललेत,
ग्रामसभेचं काही हे नाही.
हम्म.
सरपंचांनी विनाकारण आमची बदनामी केली, व्हिडिओ काढला.
हम्म. नाही नाही, त्याचा त्याचा जाब आपण सरपंचांना विचारू ना, आम्ही पण
नाही ऐका ना, आपण
नाही नाही
विचारणार.
काय माहितीये का, ग्रामस्थांना
आत लगेचच विचारायचं, लगेच
हो,
आता आहे ना
विचारा.
शंभर टक्के.
सरपंच आल्याशिवाय काहीच
तर बुजून घ्या, आपण
नाही
करायचं नाही.
सगळे नंतर
ऐका तर खरं,
सरपंच आले ना, सरपंच आले का
बसू ना एकत्र.
सरपंच इथे येईल ना, सरपंच काय केलं दिल्लीला
आपण तो चर बुजून घेऊ.
आपण
गेलाय.
नाही नाही, पण आता ऐका ना, आपण मिटिंग लावू ना याच्यावरती, मिटिंग सगळे जण लावू.
ऐका ना,
नाही नाही लावू नाही, हे बघा इथं फक्त
पण आता तर तर
मीटिंग नाही बाबा, ऐका एक मिनिट.
विषय असा काय आहे.
आपण इथलं उरकलं ना,
माझं एक म्हणणं,
हा हा चालेल चालेल चालेल,
आपण सरपंच जिथं कुठे आहेत ना तिथं जाऊ.
नाही, ते वारीला गेले बाहेर
सरपंच काय
हा,
आळंदीला गेले.
जायला काही
तो गेले आळंदीला.
नाही नाही, ते आळंदीला गेलेत.
गरज नाही. सरपंच इथे येतील. सरपंच आज ऐकून घ्या ना, आज
आल्यानंतर ऐका तर खरं, ज्या दिवशी सरपंच येतील
हा हा
आजचा दिवस राहू द्या,
तुम्ही आम्हालाही बोलवा.
चालेल चालेल
नाही नाही,
आजचा दिवस राहू द्या,
चालेल.
आता कसं आहे माहितीये का, लोक येतात, त्यांना
उद्या सरपंच येतील. उद्या मला
बाबा ऐका ना एक मिनिट,
पर्यटक येतात.
उद्या मला सरपंच कागदपत्र देणार आहे.
एक मिनिट ऐका ना. अहो आज जर या ठिकाणी जर पाणी वाढलं
बरं का मोरे साहेब,
नाही पाणी आपण ते
अहो आज वाढ उद्या वाढ पर्याय आहे, रस्ता अखेर रस्त्याचे
तर पर्यटक अडकले तर मग काय करणार तुम्ही करणार सांगा?
ऐका ना,
नाही नाही ते विनाकारण
पर्याय आता इथं घेतले,
मी काय म्हणतो,
ऐक ना रे मित्रा, विषय माझा काय
पर्यायांना
तुमच्या
म्हणणं ऐका ना,
पर्यटकांना रस्ता आहे.
ऐका तर खरं,
फक्त तेवढं गाडून घ्या, आपण सगळेजण एकत्र बसून मिटिंग लावू ना
ते आम्ही क्लिअर
ऐका,
याच्यावरती, काय विषय थोडा
करून
तुमच्या मिटिंगला मी स्वतः येणार, जुन्नरहून मी स्वतः येणार, हे बी येतील.
नाही नाही तुमच्या मिटिंगला तुमच्या मिटिंगला त्याच्या मिटिंगला या, पण सरपंच आहे ना, सरपंचाने सरपंचाने मला चार महिने करायला याला कारण याला
माझा नंबर मी तुम्हाला देतो. हा शंभर टक्के तिथं आपण जाब विचारू ना त्यांना. आपण
मग त्यांना आम्ही विचारतो ना.
आणि सरपंच
आपण आपण
विनाकारण त्रास द्या, विनाकारण त्रास
आल्याशिवाय ऐकून तर घ्या, सरपंच इथं आल्याशिवाय काहीच काम करू नका, काही दिवस काही पूल वायाला जात नाही.
आपण त्यांना जाब विचारू.
नाही. आज आहे ना ह्या पूल क्लिअर करून घ्या तुम्ही, पुलाचा विषय काय असेल तो क्लिअर करून घ्या. उद्या नंतर आपण सरपंच आपण सगळेजण बसू त्या विषयावर.
बरं, त्यांना आता भराव तर टाकू द्या
हा चालेल चालेल, भराव टाकून घ्या, आमची कुठलीही
त्यांना टाकू द्या ना.
बाबा, त्यांना भराव तर टाकू.
अडचण नाही भराव टाक भरावाला
म्हणजे काय होईल माहिती आहे का, पर्यटकांना यायला सोपं पडेल जरा.
हा,
भरावाला आमची कुठलीही अडचण नाही आणि पुलाला पण आमची
काय माहितीये का, एखादा पर्यटक
आणि सरपंच
कुठलीच अडचण नाही, याच्या
जर वाहून पूर परत
तुम्हाला ऐका,
मागे पण अडचण नव्हती होती आमची अडचण.
पाऊस जास्त वाढला तर परत कामं नाही करता येणार.
शिवाय कसं काय येते?
हा हाय.
आणि ऐका ऐका, सरपंचांनी तुम्हाला सरपंचांनी तुम्हाला प्रस्ताव देणं बंधनकारक आहे.
सरपंच येतीलच मग ते सगळं होईल. बरोबर आहे.
तुम्ही मागितलाय ना, कायद्याच्या याच्यामध्ये अर्ज करा माहिती अधिकारात,
मागितलं. चार
तुम्ही ऐकून घ्या,
नसेल देत तर.
चार दिवस चार महिने त्यांच्याकडे मागून मागून कंटाळलो ते आता म्हणतात का तुम्ही आमच्याकडे अर्ज करा.
चार महिने चार महिने सांगितलं. काल मला सांगितलं तुम्ही लेखी अर्ज द्या.
अहो पण आता हे सगळं ऑन रेकॉर्ड आलंय ना.
हम्म.
हा बरोबर आहे सगळं.
नाही नाही चार महिने
याच्या अगोदरची गोष्ट वेगळी होती, आता हे सगळं आता हे सगळं
हा ती कोणाला माहीतच नव्हती, ती कोणाला माहीतच नव्हती.
आपण सरपंचांना विचारू,
कॅमेरा आलंय ना आता.
बरोबर आहे, हे सगळं कॅमेरा समोर आलं.
सरपंचाला विचारू ना आपण, तुम्ही त्यांना उत्तर काय दिलं नाही चार महिन्यात?
आमच्यासारखे आम्ही विचारू शकतो, जर त्यांचं चुकीचं असेल तर त्यांची सुद्धा बातमी करू शकतो आम्ही.
बरोबर आहे, तुम्ही काच नाही दिलं.
हो
हा बरोबर आहे.
चार महिने मला.
चालेल चालेल, आता सगळं हो द्या.
ठीक आहे, ऐका ना, तुमच्या तुमच्या लक्षात आलंय का हे सगळं ऑन रेकॉर्ड आलंय आता कॅमेऱ्यावर.
चालेल चालेल,
तुम्ही आता हा रस्ता करू द्या आणि ज्या उद्या सरपंच येतील ना, आपण उद्या इथंच लागलं तर मंदिरात मिटिंग लावू, आम्ही स्वतः येऊ,
तुला क्लिअर करून घ्या, क्लिअर करून घ्या. हा चालेल चालेल चालेल
हो,
हे पण येतील.
चालतंय चालतंय, क्लिअर करून घ्या.
फोन करा आम्हाला, आम्ही आलोच.
माझा नंबर मी तुम्हाला देऊन जातो, ठीक आहे.
चालेल चालेल चालतंय चालतंय
सरपंच आले की फोन करा, ठीक आहे.
चालेल चालेल, क्लिअर करून घेऊ आपण हा रस्ता. काय याच्या मागे पण आमची अडचण नव्हती रस्त्याला आणि आता पण अडचण नाही.
गावकऱ्यांना आता काय अडचण आहे का?
तुम्ही विनाकारण विनाकारण आम्हाला त्रास दिल्याबद्दल
ऐका ना, गाव गावकर दिवशी पर्यटक आतापर्यंत गेले असतील.
हा बघा, हजारो हजारो इकडे येतात.
जास्त
हा म्हणजे माळशेज घाटात कमी, इकडे जास्त पर्यटक येतात.
तुम्ही करून घ्या क्लिअर. उद्या आपण सरपंच आले का विषय क्लिअर.
बरं ठेकेदार, तुम्हाला काय अडचण आहे आता?
नाही आता काय.
मी मगाशी पण त्यांना
घ्या तुमचं बोलून, चला.
तुमची मशीन बोलवा आणि करून घ्या.
बोललोय तुम्ही भराव करून घ्या.
दोन मिनिटं, मागाशी मशीन आलत, थोडे वाद झाली, मशीन रिटर्न गेलं, पण यांनी सामंजस्य
हम्म. हम्म. ठीक आहे ना, ठीक आहे
नाही मी सांग
दाखवून नंतर परत मशीन
ठीक आहे. आता ऐका,
क्लिअर
बोलून घेतले.
आता त्यांनी सामंजस्य दाखवलंय, तुम्ही तुमचं युनिट बोलवा, आम्ही पण
हा.
हां, काम करून घ्या.
इथंच आहोत, काम
ठीक आहे,
आहेत आहेत इथं
सुरू करून घ्या.
चालू करा.
चल.
मी
जर काही चुकलं असेल तर शंभर टक्के सरपंचाची सुद्धा बातमी होणार.
आणि सगळे ग्रामस्थ बोलून घ्या, म्हणजे उद्या काय सगळ्या ग्रामस्थांसमोर सगळं विषय क्लिअर होईल.
हो,
मान्य ना तुम्हाला हे सगळं?
मार्गी लावून जाईल.
आता इथं चार ग्रामस्थ आले म्हणजे ग्रामस्थ आहेत
मान्य आहे ना?
मान्य आहे का तुम्हाला?
का हे?
उद्या
आले पाहिजे.
आमचं फक्त एवढंच म्हणणं होतं, कुठेतरी वाद मिटायला मिटला पाहिजे, साठी आम्ही त्या ठिकाणी आलो होतो.
ऐका ना,
जरी हे हे पत्रकार साहेब नसते आले तरी आमचा विषय झाला होता का तुम्ही आमच्या
आमच्या आम्हाला काही वाद, आमच्याकडे वाद नाही झालाय का? आम्हाला अडचणी साहेब, आमची जनावर गुरं येतात इकडून.
ऐका, मी काय म्हणतोय, उद्या जर बाबा तुम्ही पण ऐका, उद्या सरपंचाचं काही चूक असेल तर सरपंचांची सुद्धा बातमी होणार,
झालीच पाहिजे
बरोबर आहे बरोबर आहे,
झाली
ना त्यांचं.
झालीच पाहिजे
पाहिजे ना.
ठीक आहे?
ना.
आमचं काय म्हणणं आहे, दोघांनी काय
अन्यायाला
मान्य ना तुम्हाला?
असेल ना ते कायदेशीर करा,
वाचा फुटली पाहिजे,
मान्य ना
कायदेशीर मार्गाने.
आमचं एवढंच
तुम्हाला सगळं?
हम्म.
आमचं एवढंच म्हणणं आहे का अन्यायाला वाचा फुटली पाहिजे बस.
बाबा आता हे सगळं ऑन रेकॉर्ड आलं.
चालेल.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.